जाहीर निषेध. आपले सन्माननीय युवा विधिज्ञ ॲड. रामेश्वर बोराडे साहेब यांच्यावर झालेला प्राणघातक हल्ला हा केवळ त्या बोराडे वकिलावर नव्हे, तर आपल्या संपूर्ण न्यायव्यवस्थेवर, कायदा सुव्यवस्थेवर आणि समाजाच्या सुरक्षिततेवर झालेला हल्ला आहे. सदर भ्याड हल्ल्याच्या नाशिक जिल्हा राष्ट्रीय संयुक्त अधिवक्ता मंच दिल्ली, महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशन नाशिक जिल्हातर्फे कठोरपणे जाहीर निषेध करण्यात येत आहे. सर्व वकील बांधव, वकील भगिनींना विनंती करण्यात येते की आपल्या वकील सहकारी बंधू यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या आरोपींचे वकीलपण कोणीही स्वीकारून बचाव करू नये. हा हल्ला आपल्यापैकी कोणावरही उद्या होऊ शकतो. वकील म्हणून आपले काम न्यायालयात आपला मुद्दा मांडणे हे लोकशाही व्यवस्थेचा पाया आहे. अशा हल्ल्यामुळे वकिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते आणि नागरिकांना न्याय मिळण्याचा अधिकार बाधित होतो. हल्लेखोराचा बचाव करण्यासाठी वकीलपत्र स्वीकारू नये. वकील प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर पारित झाला पाहिजे, याकरिता प्रयत्न होणे आवश्यक आहे. ॲड. SU Syed, अध्यक्ष, महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशन, नाशिक जिल्हा, राष्ट्रीय संयुक्त अधिवक्ता मंच दिल्ली, नाशिक जिल्हा, DEZ news Marathi, Ejaz Shaikh, Nashik.
सभापती महोदय, नाशिकमध्ये रामेश्वर बोराडे नावाच्या वकिलांवर 2 जुलै 2025 रोजी प्राणघातक हल्ला 3 लोकांनी केलेला आहे. मागच्याच वर्षी आपण पाहिलं असेल की अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी तालुक्यामधील आढाव हे जे दाम्पत्य, वकील दाम्पत्य होतं, यांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर जो ऐरणीवरचा एक मुद्दा सातत्याने वकील बांधवांकडून मांडण्यात येतोय तो म्हणजे वकिलांच्या संरक्षणाचा कायदा हा आपल्या राज्यामध्ये लागू झाला पाहिजे. बिहार असेल, झारखंड असेल, अनेक राज्यांनी हा लागू केलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून, सभागृहाच्या माध्यमातून गृहमंत्री आणि विधी व न्यायमंत्री यांना विनंती आहे की वकिलांच्या संरक्षणाचा कायद्याच्या दृष्टीने तातडीने पावले उचलावीत आणि त्याचबरोबर हा जो काल हल्ला झालेला आहे याची सखोल चौकशी या ठिकाणी करावी ही विनंती.
Point of information.